नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि उद्या अठरा ऑगस्टला चौथा म्हणजे शेवटचा श्रावण सोमवार आलेला आहे. यंदा श्रावणात चार सोमवार पडलेले आहेत. बोलता बोलता श्रावण महिना हा संपत आलेला आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान महादेवांची पूजा उपासना केली जाते. सोमवार हा महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं व्रत करून भगवान महादेवांची पूजा केली जाते. तसेच श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य देखील अर्पण केलं जातं, त्याला आपण शिवामूठ असं म्हणतो. तर या चौथ्या श्रावण सोमवारची शिवामूठ काय असणार आहे, तर ती असणार आहे जवस. जवस ही शिवामूठ अर्पण करायची आहे. तसेच बघा, बऱ्याच कॅलेंडरमध्ये जव हा शब्द दिलेला आहे, तर जव किंवा जवस यापैकी तुम्ही कोणत्याही धान्याची शिवामूठ तुम्ही वाहू शकता. जवस हे एक पौष्टिक धान्य आहे आणि श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी शंकरांना शिवामूठ म्हणून वाहिले जाते. शिवामूठ म्हणून हे वाहणारे जवस आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. जेव्हा शंकरांना जे जवस अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी येत असते, आरोग्यासाठी हे खूप फायदेशीर असते. जेव्हा पण शिवामूठ आपण अर्पण करतो तेव्हा आपलं आरोग्य हे वर्षभर चांगलं राहतं. म्हणून प्रत्येक सोमवारी हे एक विशेष धान्य आपण शिवामूठ म्हणून शिवलिंगावरती अर्पण करतो. तर बघा, धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शेवटच्या श्रावण सोमवारी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण घरामध्ये आणा ही एक फळ ज्यामुळे सर्व कामात यश मिळेल. घरातील दारिद्र्य, कर्ज, दुःख, अडचणी ह्या नष्ट होतील आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती देखील पूर्ण होईल. तर असे कोणते फळ आणायचे आहे, त्या फळाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल माझ्या चॅनलवरती त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला उद्या चौथ्या सोमवारी करायचा आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही जेव्हा पण वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता.
त्यानंतर बघा, जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अडचणी येत असतील, अपयशाचा सामना करावा लागत असेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपली खूप महत्त्वाची कामं असतात आणि ती पूर्ण होण्यासाठी आपण खूप शंभर टक्के असे प्रयत्न करत असतो, पण आपलं ते काम पूर्ण होण्यासाठी येते, परंतु अचानक काहीतरी अडचण निर्माण होतात आणि ते काम आपलं पुन्हा अपूर्णच राहतं. अशा प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी, आपली अडलेली कामे पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच तुम्हाला सतत पैशाच्या आर्थिक अडचणी निर्माण होत असतील, सतत तुम्हाला इतरांकडून पैसे उसने घ्यावे लागत असतील किंवा मग कर्ज घ्यावे लागत असेल, तर घरामध्ये दरिद्री गरिबी संपायचं नाव घेत नसेल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये तुमच्या घरामध्ये दुःख संकट अडचणी येत असतील तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय जर तुम्ही भक्तिभावाने श्रद्धेने जर उद्या चौथ्या श्रावणी सोमवारी केला तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती पूर्ण महादेवांच्या कृपेने होईल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक धोत्र्याचं फळ लागणार आहे. धोत्र्याचं फळ हे सर्वांनाच माहीत आहे. हे फळ भगवान महादेवांना अत्यंत प्रिय आहे आणि ही महादेवांची पूजा करताना धोत्र्याचे फळ यात अर्पण करणे खूप शुभ मानलं जातं. जेव्हा आपण धोत्र्याचं फळ शिवलिंगावरती अर्पण करतो तेव्हा आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, आपण केलेली पाप ही नष्ट होतात आणि मोक्षाचा मार्ग प्राप्त होतो असा पुराणामध्ये सांगितलेले आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि गाईचं दूध टाकून स्नान करायचं आहे. यामुळे आपले शरीर हे पवित्र होते, आपल्याला जे काही दोष आहेत ते निघून जातात. आणि यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या घरातील देवांची विधिवत पूजा करायची. देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्यावरती अभिषेक करायचा, त्यावरती पांढरी फुलं, बेलपत्र अर्पण करायचा, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे. हे धोत्र्याचं फळ तुम्हाला फुलांच्या दुकानात कुठेही फुलवाल्याकडे मिळून जाईल. ते श्रावण महिन्यात कुठेही मिळून जातं. देठ असेल असं फळ तुम्हाला आणायचं आहे. सर्वप्रथम देवघरात दिवा प्रज्वलित करायचा. एका प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्यायची, हळदीमध्ये पाणी टाकून या धोत्राच्या फुलाला संपूर्ण बाजूनी हळद लावून घ्यायची आहे. यानंतर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला गाईचं दूध, कच्चं गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि यानंतर हे धोत्र्याचं फळ आणि पाणी घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगावरती हे जल अर्पण करायचं. उत्तरेकडे तोंड करून बसा आणि यानंतर हे जल अर्पण करायचं. जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला हे धोत्र्याचं फळ जे आहे ते अर्पण करायचं आहे. अर्पण करताना त्याचा देठ तुमच्याकडे येईल अशा पद्धतीने हे फळ अर्पण करायचं.
फळ शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर आपल्याला आपल्या लोट्यामध्ये जे काही पाणी आहे ते पाणी पुन्हा त्या फळावरती शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे जल या फळावरती शिवलिंगावरती अर्पण करणार आहात तेव्हा तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पाणी अर्पण करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा आहे, अडलेली कामे आहेत, ज्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नाही किंवा जी काही दुःख, संकट, अडचणी तुमच्या मागे आहेत तर ते संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी मनोभावे महादेवांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला शेवटच्या सोमवारी करायचा आहे आणि अतिशय प्रभावी आणि सात्विक हा उपाय आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी ह्या नक्कीच दूर होतील आणि तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव हे त्यांच्या भक्तांना महा आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर आलेले असतात आणि त्यामुळेच आपण या दिवशी जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्याचं आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होत असतं. म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करा. तसेच बघा, तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर ती स्त्री सोडून घरातील कोणताही सदस्य हा उपाय करू शकतो. तर बघा, या तुम्हाला जर शक्य असेल तर हा प्रदोष काळामध्ये तुम्ही उपाय करा. प्रदोष काळ हा महादेवांच्या पूजेसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्ताच्या आधीचा एक तास आणि सूर्यास्तानंतरचा जो काळ असतो तो प्रदोष काळ मानला जातो.
सूर्यास्त.
तर या वेळेमध्ये हा उपाय जर तुम्हाला करता आला तर तुम्ही या वेळेत करा, नाही शक्य झालं तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती जर आवडली असेल, थोडा जरी व्हिडिओ हेल्पफुल वाटत असेल तर नक्की तुम्ही तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत शेअर करा, त्यांना देखील या माहितीचा फायदा होईल. आणि बघा, या असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवर नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.